नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. माझी हो शिल्का भाग 8. अंतर असल्यामुळे तिच्या केसांमधलं पाणी त्याच्या चेहऱ्यावर तर येणार नव्हतं, पण त्याचा शिडकाव त्याच्या मनावर झाला होता. तो मंत्रमुग्ध होऊन तिच्या ताज्या फुललेल्या फुलाप्रमाणे रूप आपल्या डोळ्यात साठवून घेत होता. त्याला त्याच्या हृदयाचा आवाजसुद्धा ऐकू येत होता, इतकी त्याच्या हृदयाची धडधड वाढली होती. तो हळूहळू एक एक पाऊल पुढे जात होता. कबीर सर! मागून सौरभचा थोडा मोठा आवाज आला तसं तो जागीच थांबला. सर अहो, जुना वाडा आहे म्हणून त्याला ग्रिल नाही. सौरभ त्याच्या पायाकडे बघत म्हणाला तेव्हा कबीरचं लक्ष खाली गेलं. अजून दोन पावले तो पुढे गेला असता तर खालीच. त्याचे डोळेच ताठ झाले. अवंतीचे शब्द आज खरेच झाले असते. कारण तो जिथे उभा होता तिथून खाली पडला असता तर हातपाय नक्की गळ्यात बांधून जावं लागलं असतं. त्याने आवंढा गिळत समोर नजर केली तर त्याची दुर्गेश्वरी नाहीशी झाली होती. समोरचा दरवाजासुद्धा बंद झाला होता. त्याने मागे वळून पाहिलं. हे घ्या, चुलीवरचा गरमागरम चहा. सौरभ त्याच्यासमोर लाल मातीचा कप धरत म्हणाला. तो गालात हसून त्याच्या हातातून कप घेतो, कारण खरंच खूप गारवा जाणवत होता. सकाळचे 10 वाजून गेले होते तरी हवेतली थंडी कमी झाली नव्हती. त्याने कप ओठांना लावला. चुलीवरच्या चहाची एक वेगळीच चव जिभेवर रेंगाळत होती. घोट जसं जसं घशातून खाली उतरत होता तसं तसं मन तृप्त होत होतं. त्याने पुन्हा मान फिरवून तिच्या वाड्याला पाहिलं. ओठांवर गोड हसू होतं. अगं ए, हेमाचा दीर पाटलांच्या वाड्यावर आजच्या कार्यक्रमासाठी आले आहे. मी त्यांना रात्री जेवायला आपल्या घरी बोलवतो. नुकताच हेमा सुरेखाचा बळवंतरावांना फोन आला होता. कबीर त्यांच्या गावात आल्यामुळे ते गोंधळलेले होते, पण त्यांच्या मित्रासोबत उद्घाटनासाठी आले म्हणून मनाचा गोंधळ कमी झाला. त्याला घरी राहण्यासाठी बोलवायला काही प्रॉब्लेम नव्हता, पण त्याचबरोबर दोन मुले होते म्हणून त्यांनी फक्त घरी जेवायला बोलवायचा विचार केला. कशाला? पाटलीणबाई आहे की त्यांची आवभगत करायला. चुलीच्या समोर बसून मीरा भाकर थापत होती. लगेच तिचा रागीट घोगरा आवाज बाहेर आला. आपल्या नक्षत्रासारख्या लेकीला नकार दिला होता म्हणून राग. आणि त्याच पाहुण्यांना घरात बोलवायचं का? अवंती, जी कट्ट्यावर बसून मोगऱ्याची फुलं टोपलीत घेऊन गजरा विणत होती, तिच्या कानावर आलं तसं तिने लगेच नजर वर केली. गप, कायबी बोलू नगं. हेमा काय विचार करेल? तिने सांगूनसुद्धा एकदापण तिच्या दिराला घरी बोलवलं नाही. रात्री जेवायला बोलवू. हेमासुद्धा माझी लेकच आहे ना? तिचा मानसन्मान पण मला राखला पाहिजे की नाही? बळवंतराव ओरडत म्हणाले. मनाला वाईट वाटलं होतं पण शेवटी नातं तर निभवणं गरजेचं होतं. करा तुम्हासनी काय करायचं. तसं बी ह्या घरात माझं काय चालतं? सगळं तर तुमच्या बहिणीच्या तालावर घर चालतंय. त्या पोरानं आपल्या लेकीला नकार दिला त्यासनी तुम्हाला घरात जेवायला बोलवायचंय व्हय? मी काही करत नसतं बघा. तुमच्या बहिणीला बोलवा आणि तिला करून खाऊ घालायला सांगा. मीरा जोरजोरात भाकऱ्या थापत डोक्यावरचा पदर सावरत रागाने बडबड करत म्हणाली. ए आये, त्यांनी मला नकार दिला नाही हां. मी त्यांच्या तोंडावर बोलून मोकळे झाले. मला तुमच्याशी लग्न करायचं नाही. तू काय एकच गोष्ट बोलून माझी इज्जत घालवते?
तिकडून लगेच गजऱ्याच्या गाठी बांधत मिरचीचा ठसका उडाला. बळवंतरावांनी कपाळावर हात बडवला. तायडी, तुझ्या आईचं डोकं ठिकाणावर नाही. उठकी सूट माझ्या बहिणीवर येतंय ही बाई. आता कार्यक्रम झाला ना, मी पाहुण्यांना रात्री जेवायला बोलवतो. पाटलाला आणि पाटलाच्या पोरालासुद्धा त्यांच्यासोबत बोलवतो. तू तर संध्याकाळच्या जेवणाचं बघ. आणि दोघींना होत नसेल तर सांगा. गड्याच्या बाईला आजचा स्वयंपाक करायला लावतो. बळवंतराव एक तिरकी नजर आपल्या बायकोवर टाकत पुन्हा आपल्या लेकीकडे बघत म्हणाले. मी? अवंती बारीक डोळे करून म्हणाली. त्याला आणि मी का खाऊ घालू? असं मन लगेच म्हणालं. लगेच त्याचा चेहरा समोर येताच नाकसुद्धा मुरडलं. माझ्या चुलीसमोर बाहेरची बाई बसू दे मग सांगते. मीरा रागाने बळवंतरावांच्याकडे रोखून बघत म्हणाली. अगं ए, गप की किती सकाळी सकाळी किरकिर लावली. ही अशी अडाणी बाई. समजून काय घेतबी नाही. उगाच डोकं खात असती. तू तर शहाण्यावानी वाग. बळवंतराव अवंतीकडे बघत लाडीगोडी लावत म्हणाले. बरं बरं आल्यावर बघू. मी आता चालले. तुम्ही वेळेवर या. ती जागेवरून उठली अन गजरा केसांमध्ये व्यवस्थित माळत छोट्याशा देवळीत असलेल्या आरशात स्वतःला बघत रूप निहाळू लागली. कधी नव्हे ते मनात आलं होतं, आपण खरंच छान दिसतो का? त्यात मंजिरीने प्रकाश टाकला तसं तर अजूनच मनाला टोचलं होतं. अवंती? मंजिरीचा दारातून आवाज आला तसं तिचं लक्ष गेलं आणि ती मंजिरीला निरखू लागली. मंजिरी दारात उभी राहून मोबाईल बघत होती. कॉटनचा नेव्ही ब्लू कलरचा पंजाबी सूट घातला होता. एका साईडने सिंगल ओढणी घेतली होती. केस तिचे पाठीवर पडतील इतकेच होते. तिने केस सोडून एक साईड घेतले होते. मेकअपसुद्धा अगदी सिंपल आणि डिसेंट केला होता. तसं तिचं लक्ष आरशात गेलं तर तिची लिपस्टिक खूपच डार्क वाटत होती. तिने पटकन तिथलाच दोरीवरचा टॉवेल ओढला आणि लिपस्टिक पूर्ण पुसून टाकली. आता ओठ तिचे गुलाबी दिसून येत होते. तिने राणी निळ्या मिक्स कलरचा पंजाबी ड्रेस घातला होता. ओढणी पार गळ्याला चिकटली होती. केसांची सागरवेणी घालून त्याच्यावर गजरे माळले होते. छोटी कपाळावर काळी टिकली, काजळ आणि डार्क लिपस्टिक लावली होती. तिने मंजिरीचं रूप बघून पुसून टाकली होती ओढणी एका साईडने पिन करून घेतली. तिच्यापुढे आपण खूपच खेडवळ वाटत आहेत का? तिच्या मनालाच प्रश्न पडला. तिने स्वतःला बघून तिला पाहिलं. मंजिरीने तिच्याकडे बघत झालं का म्हणून इशारा केला. तिने कसणूस हसून मान हलवली आणि डोळ्यांची दोन-तीन वेळा उघडझाप करत दीर्घ श्वास घेऊन पिशवी उचलली आणि तिच्यासोबत निघून गेली. आधी कधी तिच्या मनात असे विचार आले नव्हते. पण आता मनात असे का विचार येताहेत त्यामुळे सुद्धा गोंधळलेली होती. मन जरा कासावीस झाले होते. अकॅडमी चार मजली होती. तिने लांबूनच बुलेटवरून त्याच्यावर नजर टाकली. चेहऱ्यावर मोठीच्या मोठी स्माईल पसरली होती. आपलं एकतरी स्वप्न पूर्ण होत आहे या वाटचालीकडे ती हळूवार पावलं टाकत होती. काम करणारा स्टाफ, ज्यांनी ज्यांनी त्या अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतलं होतं ती सगळी मुले तिथे उभे होती. गावातली मंडळीसुद्धा उद्घाटनासाठी हाजीर होती. फक्त घरात पदर घेऊन असणाऱ्या बायका काही तिथे नव्हत्या. तिची स्वतःची आईसुद्धा त्या कार्यक्रमाला येणार नव्हती. कितीही तिने गाव सुधरवण्याचा प्रयत्न केला तरी तिच्या घरातूनच सुधारणा होत नव्हती. त्याचं तिला वाईट वाटत होतं. आज जर तिची आई या कार्यक्रमाला आली असती तर एक पाऊल ती स्वतःला पुढे गेल्यासारखं समजली असती.
पण मीराला असलं काही पटत नव्हते. कितीही समजावले तरी मीराला माणसांसमोर उभं राहायला आवडत नव्हते. बाईची इज्जत उंबरठ्याच्या आतच आहे अशा विचाराची तिची आई. आपली मुलगी आपल्यासारखे जीवन जगू नये म्हणून तिला उंबरठ्याच्या बाहेर तिने पाठवलं होतं. पण स्वतःसाठी तो नियम तोडू शकली नाही. आता सगळं आयुष्याचं उंबरठ्याच्या आतच गेलं आणि राहिलेले दिवस काय उंबरठ्याच्या बाहेर घालवायचं असं तिचं मत. आंब्याची पाने आणि झेंडूच्या फुलांनी अकॅडमी सजवलेली होती. गेटवर सडा टाकून ठिपक्यांची सुबक रांगोळी काढून मनात भरतील असे सुंदर कलर त्यात भरले होते.
सगळी चहलपहल बघून मन अगदी प्रसन्न झालं होतं. एका ताटात कात्री ठेवून त्याच्या बाजूने गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवले होते. पाटील आणि सरपंचसुद्धा मस्तपैकी फेटा घालून सोनेरी कलरचा नेहरू शर्ट घालून झळकू लागले. आपल्या कर्तृत्ववान मुलीमुळे आज सरपंच अभिमानाने छाती फुगवून इकडून तिकडून फिरत होते. आजचा दिवस त्यांनी त्यांच्या सोनेरी क्षणांत साठवून ठेवला होता. गाडीचा आवाज आला म्हणून सगळे गर्दी करून त्या गाडीला खुश होऊन बघू लागले. तिघांसोबत सौरभसुद्धा त्या गाडीतून खाली उतरला. तिघांनीसुद्धा फॉर्मल ड्रेस घातला होता. गाव असल्यामुळे ते सुद्धा फॉर्मलमध्ये सिंपल तयार होऊन आले होते. कबीरला बघून बळवंतराव लगेच पुढे आले. या या पाहुणं. सरपंच दोन्ही हात जोडून हसतमुखाने म्हणाले. कबीर गालातल्या गालात हसत त्यांच्या पाया पडत उभा राहिला. आबा तुम्ही ओळखता का? सौरभ प्रश्नार्थी नजरेने हसत म्हणाला. माझ्या बहिणीच्या मुलीचा दीर आहे रे. सकाळीच तिने सांगितले. सरपंच हसत म्हणाले. त्यांनी मुद्दामहून दुसरी गोष्ट टाळली होती. ध्रुव भुवया उंचावून कबीरला चिडवत होता. कबीरला बघून बळवंतरावांची स्माईल खूपच मोठी झाली होती. चेहऱ्यावरून तर दिसत होतं की त्यांना हा जावई खूपच पसंत आला होता. त्याने हलकी आठी पाडून त्याला इग्नोर केलं. ध्रुव हसत अकॅडमीवर नजर फिरवू लागला. हो का, माहीतच नव्हते. सौरभ आश्चर्यचकित होत हसत म्हणाला. सौरभने तिथल्या थोड्याफार गावातल्या लोकांची ओळख करून दिली. अकॅडमीमधली सगळी माहिती तिघांना सांगितली. सगळ्यांना ऐकून खूपच छान वाटलं. अजून त्याच्या पुढचे प्लॅनसुद्धा सौरभ कानावर घालत होता. तसं अजूनच त्याच्या विचारसरणीवर कबीर इम्प्रेस होत होता. तसेच त्याच्या डोळ्यांना वेगळं काहीतरी बघायची इच्छा होत होती पण जे बघायचं होतं ते त्याच्या डोळ्यांना दिसत नव्हतं म्हणून थोडासा मनातून अस्वस्थ झाला होता. दादा. नाजूक आवाज कानावर पडला तसे त्यांनी गडबडून त्या दिशेने पाहिलं तर समोरून त्याची दुर्गेश्वरी येत होती. तसं लगेच हृदयाचा आवाज वाढू लागला. नागमोडी पावलं टाकत हळूहळू ती हातात थाळी घेऊन जवळ येत होती. तसेच त्याच्या श्वासांची गती वाढत चालली होती. तिचं राहणीमानात, सौंदर्यात वेगळेपणा नव्हता पण तिच्या चेहऱ्यावरची जी चमक होती त्याच्यात एक वेगळी जादू होती आणि ती जादू एका नशेसारखं त्याच्या मनावर राज्य करत होती. तिच्या मनाला चाहूल लागली तसे तिने तिरक्या नजरेने त्याला पाहिलं तसे तिच्या मनाचीही धडधड वाढली होती. लाईट स्काय ब्ल्यू कलरचा फॉर्मल शर्ट, त्याखाली डार्क ब्ल्यू कलरची फॉर्मल पॅन्ट शर्ट इन करून वरचे दोन बटन मोकळे सोडले होते. पायात फॉर्मल शूज अन रुबाबात एक हात पॅन्टच्या खिशात होता तर एक हातात ज्यूसचा ग्लास होता. तो ग्लासही अगदी स्टाईलमध्ये हाताचा कोपरा फोल्ड करून एका लाईनमध्ये ठेवत पकडला होता.
नजर एकदम तिच्यावर शांतपणे स्थिर होती. चालता चालता डोळ्याच्या कोपऱ्यातून त्याचं बारीक निरीक्षणसुद्धा चालू होतं. निरीक्षणाबरोबर श्वासही वाढत चालले होते. नकळत अंगावरचे लव ताठ होत होते. त्यांचं काय? दादा. ती आवंढा गिळत तिची ओढणी जी तिने एक साईड घेतलेली ती तिने पटकन दोन्ही खांद्यावर घेत व्यवस्थित सावरली. त्याच्यासमोर येताच काय होतं मला? ती वैतागून मनातल्या मनात बडबडली. त्याचा आपण का इतका विचार करत आहोत? डोकं का जड झालं आहे? मन शांत का होत नाही? ध्रुव सर या. सौरभ त्याच्यासमोर थाळी धरत म्हणाला. ध्रुवने कबीरकडे बघितलं. त्याने डोळ्यांनी जा म्हणून इशारा केला. सगळेजण अकॅडमीचा जे मोठं दार होतं तिथे येऊन थांबले. त्याच्या थोड्याशा अंतरावर हाताची घडी घालून उभा राहून शांतपणे समोरचा कार्यक्रम बघत होता. ध्रुवने त्यातली कात्री घेऊन रिबीन कट केली तसं ढोलताशांचे, फटाक्याचा आवाज आला. गावातल्या मुलांचा एक वेगळाच कल्लोळ चालू होता. कबीर वैतागून हसत इकडे तिकडे बघू लागला. अवंती ओढणी सावरत उड्या मारत तिचा आनंद साजरा करत मंजिरीला घट्ट मिठी मारते. डोळे भरून आले होते. तिचं एकतरी स्वप्न पूर्ण झाले ह्यावर तिचा अजून विश्वास बसत नव्हता. मंजू, माझं स्वप्न. ती उड्या मारत भरल्या डोळ्यांनी बोट अकॅडमीकडे दाखवत म्हणाली. कंठ दाटून आला होता. हो हो, तुझं स्वप्न पूर्ण झालं. मंजिरी खुश होत तिचे डोळे रुमालाने पुसत म्हणाली. इतका वेळ तिच्या चेहऱ्यावरचा आनंद कबीर आपल्या हृदयात साठवून घेत होता. पण तिच्या डोळ्यातलं पाणी बघून त्याच्या काळजाला कळ लागली. चला की आत पाहुणं. माझ्या लेकीची मेहनत आहे ही. एकदा बघा आणि काय अजून करता येत असेल तर सांगा या. बळवंतराव खुश होत मिशीवर ताव देत अभिमानाने कबीरजवळ येत म्हणाले. म्हणजे? कबीर प्रश्नार्थी नजरेने गालातल्या गालात हसत त्यांच्याकडे बघून अकॅडमीच्या दिशेने चालत म्हणाला. अहो म्हणजे हे सगळं आमच्या लेकीचं डोकं हाय बघा. तिचं स्वप्न आहे. तिनंच सगळी माहिती काढून विचार केला अन या सौरभने तिला मदत केली म्हणून तिचं स्वप्न आज तिच्या डोळ्यांसमोर उभं राहिलं. बळवंतराव भरल्या डोळ्यांनी त्या अकॅडमीला बघत अभिमानाने आपल्या लेकीचं कौतुक करत म्हणाले. कबीर शॉक होऊन एक नजर अवंतीला तर एक नजर बळवंतराव यांच्याकडे बघू लागला. केशव यांनी तिला विचारलं होतं करिअरमध्ये काय करणार तर तिने करिअर न निवडता स्वप्न निवडलं होतं. तो भारावून तिच्याकडे एकटक बघू लागला. चेहऱ्यावर मोठी स्माईल पसरू लागली. तिच्याबद्दल एक वेगळाच अभिमान मनात भरू लागला. तिच्या डोळ्यातल्या पाण्याचेही मूल्य कळू लागले. तर कबीर होत आहे का अवंतीवर इम्प्रेस? आणि कबीरच्या मनात अवंती तर भरलेलीच आहे आणि अवंतीलाही कबीर आवडत आहे. पण कसे जुळणार या दोघांचे? काय होईल समोर कळेल येणाऱ्या पुढील भागात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.